आपण पाहत आहोत.
लक्षवेधी क्रमांक दहा, डॉक्टर बाबासाहेब देशमुख.
हा.
हा.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महाराज, हे महाराष्ट्र शासन हे गतिमान सरकार म्हणून ओळखलं जात आहे. विधान परिषदेमध्ये ज्येष्ठ सदस्य भाई जयंत पाटील यांनी ही लक्षवेधी चार वेळा मांडली. निवडून आल्यापासून मी तीन वेळा मांडलेली आहे. शेतकरी कुटुंबातील असलेले तत्कालीन मंत्री महोदय सन्माननीय अनिल पाटील साहेबांनी या लक्षवेधीच्या अनुषंगाने चारा छावणी चालकांना अनुदान देण्यासाठी बैठक घेऊन एक जुलै दोन हजार चोवीसच्या मंत्रिमंडळाच्या समितीच्या बैठकीत हा प्रस्ताव सादर करून याला मान्यता देण्यासाठी सर्व मंत्रिमंडळाने त्यासाठी दखल घेतली. पण अध्यक्ष महाराज, शेतकरी मुक्या जनावरांना स्वतःच्या मुलाप्रमाणे जपतो आणि या मुका मुक्या जनावरांना जीवदान देण्याचं काम एप्रिल दोन हजार एकोणीस ते ऑक्टोबर दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये सांगोला तालुका आणि मंगळवेढा तालुक्यातल्या चारा छावणी चालकांनी त्या मुक्या जनावरांना जगवण्याचं पुण्याचं काम केलेलं आहे. आज ते चा-, मुक्या जनावरांना जगवत असताना त्या चारा छावणी चालकांनी कर्ज घेऊन त्या छावण्या चालवल्या. कागदपत्रामध्ये काही त्रुटी होत्या, त्या त्रुटीच्या संदर्भात पर